नमस्कार. शितोळे नगर येथे उद्या मैदान होते निमसोड फाटीवरती आणि ते मैदान जे आहे ते महाराष्ट्र केसरीचा मान असं दिलेलं मैदान आहे आणि ते मैदान जे आहे ते उद्या होते आणि नक्की ते मैदान जे आहे ते मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त असं मैदान भरते आणि त्या मैदानाला तीस वर्षाची परंपरा आहे. नक्कीच बघा, एक मोठं मैदान शितोळेनगरचं आणि त्या मैदानामध्ये बक्षीस काय असेल, एक नंबरचं बक्षीस काय असेल, एक लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, दुसरं आहे एकाहत्तर हजार, तिसरं आहे एकावन्न हजार, चौथं बक्षीस आहे एकतीस हजार, पाचवं बक्षीस आहे पंचवीस हजार, सहावं बक्षीस आहे एकवीस हजार आणि सातवं बक्षीस आहे पंधरा हजार आणि आठवं बक्षीस आहे ते अकरा हजार. नक्कीच हे असतील फायनलची बक्षिसं आणि क्वार्टर फायनलला सुद्धा तिथं चान्स दिला जातो आणि क्वार्टर फायनलला पण बक्षीस आहे तिथं. नक्कीच पहिलं बक्षीस आहे क्वार्टर फायनलचं एकवीस हजार, दुसरं पंधरा हजार, तिसरं अकरा हजार, चौथं दहा हजार, पाचवं नऊ हजार, सहावं सात हजार आणि परत पाच हजार आणि परत तीन हजार अशी बक्षिसांची स्वरूपरेषा असेल. नक्कीच मैदानामध्ये समालोचक कोण असेल? समालोचक करण्यासाठी माननीय सुनील मोरे पेडगाव हे असतील आणि आपले गणेश तांबे जो आपल्या यूट्यूबचा जो लाईव्ह लॉट असतो त्या चॅनेलवरती ते स्वतः असतील. आणि नक्कीच मैदानावर मैदानावरती प्रवेश फी किती असेल? प्रवेश फी जी आहे ती एक हजार रुपये आहे आणि जे फिटनेसचे जे पैसे आहेत ते शंभर रुपये आहेत. नक्कीच टोटल म्हणजे अकराशे रुपये असे फीचे असतील नक्कीच. आणि त्या मैदानात एक मोठा सत्कार करण्यात येणार आहे यूट्यूबर लोकांचा. आता नक्की यूट्यूबर लोक म्हणजे नक्की कोण आहेत? या बैलगाडा क्षेत्रातील ज्या लोकांनी संबंध महाराष्ट्रात नव्हे तर बाहेरच्या देशातसुद्धा ही स्पर्धा पोचवली त्यांच्या कर्तृत्वाने. एक नंबरला आहेत आपले पी थ्री लाईव्हचे पवन यादव, दोन नंबरला आहेत सँडी यादव, तीन नंबरला आहेत तुषार धुमाळ, चार नंबरला आहेत अमोल मोठे, जनार्दन घाडगे, रणजित चोरगे, धनाजी पिसाळ, गणेश तांबे, पुष्कराज जाधव, कैलास गायकवाड, विश्वजित साळुंके आणि विशाल मोरे आणि आमिर नागे यांचा त्या मैदानामध्ये सत्कार होणार आहे आणि त्यांचा व्हायलाच पाहिजे, कारण की या बैलगाडा क्षेत्रात खूप मोलाचं सहकार्य करतायत, कारण जाईल त्या मैदानामध्ये लोकांचे अपडेट घेत आहेत, माहिती देत आहेत. नक्कीच ह्या लोकांचा सत्कार होणार आहे त्या मैदानामध्ये. फाटी आता किती असेल? रुंदी असेल सोळा फुटाची आणि जी लांबी असेल मैदानाची ती साडेआठशे फुटे आहे. काही लोकांना समज असं प्रश्न पडला की हजार फूट का नाही, कारण रान जे आहे ते कटणाचं रान आहे, त्याच्यामुळे ती बैलांचा कस जो आहे तो पणाला लागेल त्या मैदानामध्ये. नक्कीच तिथं मैदानामध्ये जे समोर जे आहे मैदान, त्या मैदानामध्ये विहीर वगैरे तसलं काय नाही आहे. रस्ता वगैरे असं म्हणजे बैलगाड्यांना अडथळा निर्माण होईल असं विजेचे खांब वगैरे असलं काही नाही आहे. त्या मैदानामध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा जास्त ठेवण्यात आलेली आहे. पाण्याची व्यवस्थासुद्धा ठेवण्यात आलेली आहे आणि बैल जे येणार आहेत त्यांना चारासुद्धा मोफत दिलेला झालं जाईल. आणि त्या मैदानामध्ये पाऊस आहे का? पाऊस वगैरे काही नाही आहे. त्या मैदानामध्ये ढगाळ वातावरण आहे. मैदानाचे लाईव्ह लॉट कधी काढले जातील? लाईव्ह लॉट जे आहेत ते संध्याकाळी आठ वाजता काढले जातील. आणि कोणत्या चॅनेलवरती? पी थ्री लाईव्ह किंवा जो गणेश तांबे यांचा चॅनेल आहे, महाराष्ट्राची परंपरा का संस्कृती असा चॅनेल आहे तो, त्या चॅनेलवरती लाईव्ह तुम्हाला संध्याकाळी लाईव्ह लॉट दिसतील. आणि नियम नियम जे आहेत ते जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जेवढे काही नियम आहेत ते नियम त्या मैदानाला लागू होणार आहेत आणि राहिलेच पाहिजेत. निकाल कोण निकाल कसा दिला जाईल? निकाल जो आहे तो बैलाचा कोणता पण अवयव पुढे जर असला तर तो निकाल दिला जाणार आहे तिथं, बरं का. लाईव्ह पी थ्री लाईव्हलाच सगळ्यांनाच माहीत आहे, लाईव्ह पी थ्री लाईव्हवरच असतं, कारण की नेटवर्क त्यांचं एक नंबरच आहे आणि क्वालिटी पण एक नंबर एक नंबरच आहे. आणि निकाल रेषेपासून असं वाटतंय की त्यांनी सांगितलं असं की जे निकाल रेषेसमोर पब्लिक थांबतं त्या पब्लिकला एक शंभर फूट लांब तिथं कुणीसुद्धा नसणार आहे, काहीसुद्धा अडचण येणार नाही निकाल रेषेवरती. ही जबाबदारी घेतलेली आहे तिथल्या कमिटीने नक्कीच. आणि ठिकाण कुठलं आहे? ठिकाण नक्की निमसोडमध्ये, निमसोड फाटा, शितोळनगरचं मैदान आहे. निमसोड फाटा, निमसोडची जी फाटी आहे त्या मैदानावरती ते मैदान होते आणि ते मैदान जे आहे जय भवानी मंदिर जे आहे त्याच्या शेजारीच लागून ते मैदान आहे. आणि कोणत्याही गाडी मालकावरती अन्याय तिथे होणार नाही याची जबाबदारी पूर्ण कमिटीने घेतलेली आहे. आणि मैदान जे आहे सकाळी साडेआठ वाजता बरोबर चालू होईल आणि पहिले पाच गट खाली पळायला जातील तर जातील आणि मैदान जे आहे ते ओपनचं मैदान भरते. नक्कीच सगळे पैरे तुम्हाला सांगितलेले आहेत आणि नियम पण तुम्हाला सांगितले, अटी पण सांगितल्या, मैदानात काय काय होणार ते पण सांगितलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.